नमस्कार, आपण बघतो icon Maharashtra. नरहरी सेनेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील व शहरातील विविध शहरातील विद्यार्थ्याचा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी भास्कर टेरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती.
छत्रपती संभाजीनगर संत नरहरी सेनेच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. याही वर्षी आमचे सन्माननीय अध्यक्ष भास्कररावजी टेरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा भव्य सत्कार समारंभाचा कार्यक्रम केलेला आहे. येथे या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांची उपस्थिती झाली. सन्माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब, सन्माननीय खासदार कराड साहेब, सन्माननीय आमचे पैठणचे माजी नगराध्यक्ष सुरजी लोगे साहेब असे प्रमुख आमचे समाज बांधव इथे उपस्थित होते. सर्वांच्या वतीने आज आलेल्या मान्यवरांचा डॉक्टर, इंजिनियर, कलाकार जे काय आमच्या इथं प्रावीण्य मिळवलेले समाजाचे बांधव आहेत त्यांचा आम्ही सत्कार केला. हा हा सत्कार आम्ही दरवर्षी करतो आणि यावर्षी महिलांचा सुद्धा याचा स- स- सहभाग झाला. विजयाताई सोनटकर यांनी सुद्धा चौऱ्याण्णव वर्षाचे असता आ- झाले आता तरी त्यांनी भाषण इथं भाषण करून आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या बावीस वर्षाचे असताना त्यांचे पती गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर आणि चांगल्या पोस्टवर त्यांना शिक्षण दिलं, चांगली अ, चांगली वागणूक दिली. हे आमच्या समाजाचं भाग्य आहे. हे फक्त फक्त आणि फक्त आमच्या एकजुटीमुळे आहे. हे आमची एकजूट आता आम्ही अ, सरकारकडे मागणी केलेली आहे की आम्हाला महामंडळ द्या. आमचे सोनार समाज कारागीर बांधव जे आहेत ते हवालदिल झालेले आहेत. सोन्याचे भाव ऐंशी नव्वद हजाराच्या जवळपास गेलेले आहे. घेणाऱ्याची तर तयारी नाहीच, पण काम करणाऱ्याची तयारी नाही. आमचे कारागीर हवालदिल झाले. आम्ही इथं कारागिरांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. जे चांदीचे आणि सोन्याचे कारागीर आहेत असे आमच्याकडे कारागीर आहेत ज्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाचा टोप तीन किलोचा टोप दहा मिनिटाच्या मापानंतर करून दिला, असे आमचे कारागीर आहेत. असे आमच्या समाजाला सरकारकडनं काहीतरी महामंडळ मिळावं अशी आमची आशा आहे.
अ, किती विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि कारागिरांचा
जवळ- जवळपास दीडशे दोनशे विद्यार्थ्यांचा सत्कार केला. आमच्याकडे आमच्याकडे दीडशेचे जवळपास लोकांची नावं आली होती. ऐन वेळेला आम्ही पन्नास साठ लोकांचे सुद्धा विद्यार्थ्यांचे सत्कार केले,
आणि कारागिरांचा किती?
कारागिरांचे सत्कार केले. आम्ही जवळपास दहा बारा कारागिरांचे सत्कार केले. मूर्ती मूर्ती बनवणारे कला कारागीर आहे, अं, तुमचे ते अं, ते ॲब्रोसिंग ॲब्रोसिंगचे कलाकार आहे, सगळे आमच्याकडं नक्षी कारागीर आहे. वडिलोपार्जित त्यांचा धंदा आहे. त्यांना आता त्याच्या मोबदला मिळत नाही, पण आता ते मोबदला मिळत नाही पण कलाकार का- कारागिरी करीतच राहतात. ते त्यांचा पिंड आहे तो.
हा कार्यक्रम राज्यस्तरीय होता का जिल्हास्तरीय?
नाही, फक्त जिल्हा जिल्हा सिटीतल्या शहरात.
हा हा, हा जिल्हास्तरीय कार्यक्रम होता. आम्ही प-, संपूर्ण ग्रामीण भागात सुद्धा आम्ही पत्रिका वाटलेल्या आहेत आणि हा दरवर्षी करतो. मागच्या वर्षी कोरोना असल्यामुळं आम्ही हा कार्यक्रम करू शकलो नाही, म्हणून यावर्षी आम्ही जास्त जोराने हा कार्यक्रम केला आणि अजून अशाही अशी अशी हे करतो की यापुढेही आम्ही याच्यापेक्षा जास्त मोठा कार्यक्रम भास्करराव टेहरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली घेऊ.
अजून कार्यक्रम.
आणि आमचे मार्गदर्शक, आमच्या समाजाचे, अ, माजी नगराध्यक्ष स-, सूरजजी लोळगे साहेब या इथे उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा मोलाचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी असतं, सहकार्य असतं. त्यांनी आता इथे एक आयुर्वेदिक कॉलेज चालू केलेलं पैठणला, त्याच्यासाठी त्यांनी आज आव्हान केलेलं आहे विद्यार्थ्यांना आणि पालकांना की तुम्हाला तुमचा मुलगा जर दहावी पास झाला असेल तर तुम्ही आमच्या कॉलेजला विद्यार्थी पाठवा, मी लागेल ती मदत त्यांना करायला तयार आहे. असा आमचा समाज आता एकवटलेला आहे, तरी शासनाने याची दखल घ्यावी.
ठिकाणी नरहरी सेना या संघटनेच्या वतीनं सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याचसोबत मराठवाडा भूषण पुरस्कार देखील त्यांनी या ठिकाणी दिला. सर्वप्रथम त्यांचं मी मनापासून आभार या ठिकाणी मानतो की कारण त्यांनी मला मराठवाडा भूषण या ठिकाणी सन्मान दिला. सातत्यानं प्रत्येक वर्षी समाजाचा कार्यक्रम या ठिकाणी भास्कररावजी टेहरे साहेब असेल आणि त्यांचे सर्व सहकारी या, या संघटनेचे सर्व सहकारी कार्यक्रम या ठिकाणी घेत असतात आणि सातत्यानं समाज कशा पद्धतीने एकजूट असला पाहिजे, समाजातल्या प्रत्येक गोर गरीब वंचित सर्व घटकांना समाजाच्या मध्ये समाविष्ट करून त्यांच्या सर्व अडीअडचणी समजून त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. त्यांचा त्यांच्यावर नियंत्रण देखील, त्यांच्यावर लक्ष या ठिकाणी या माध्यमातून असतं. या माध्यमातून त्यांनी सर्व संपूर्ण संभाजीनगर असेल किंवा मग त्यासोबतचे लगतचे सर्व क्षेत्रामधील मराठवाड्यातले सर्व क्षेत्र असेल, या सर्व समाजांना या ठिकाणी एकत्र आणण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून त्यांनी केलंय. आपण बघितलं की आजच्या प्रसंगी डॉक्टर असेल, वकील असेल आणि येणारी सर्व पिढी, येणारे सर्व रत्न या ठिकाणी या सभागृहामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांचा सन्मान भविष्यामध्ये हे सर्व विद्यार्थी एक चांगल्या पोस्टवरती, कोणी सी ए असेल, वकील असेल, डॉक्टर असेल, या सर्वांचं येणाऱ्या काळामध्ये त्यांचं या ठिकाणी सर्व या पोस्टवर बसणार आहेत आणि त्यांचा सन्मान स्वतःच्या घरातनं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनाही हुनर या ठिकाणी भेटत नाही. असे सर्वांची जाण ठेवून या संघटनेच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं या सर्व विद्यार्थ्यांना स्वतःच्या घरची एक कौतुकाची थाप या माध्यमातून मिळाली, त्याबद्दल संपूर्ण संघटनेचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मलाही या ठिकाणी त्यांनी सन्मान केला त्याबद्दल त्यांचे मनापासून ऋण या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.